विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाने घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. मुरबाड तालुक्यात संध्याकाळी अकस्मात विजांच्या कडकडाटासह चक्रीवादळ व मुसळधार पावसामुळे दुर्गम भागातील न्याहाडी परिसरात अनेक घरांची कौले व पत्रे उडाले. तसेच मुसळधार पावसाचे पाणी घरात शिरल्याने साठवून ठेवलेले धान्य भिजल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. चक्रीवादळाने अनेक ठिकाणी विद्युत पोल उखडून पडल्याने वीज पुरवठा खंडित झाला. परिणामी धान्याचे नुकसान होत असताना कुठल्याही प्रकारची उपाययोजना करता आली नाही. खेदजनक बाब म्हणजे पावसाळ्याच्या तोंडावर अस्मानी संकट कोसळल्याने नुकसानग्रस्तांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले असून विश्वास पारधी, मंगल मद्दे, भगवान उबाळे, किसन मुकणे, अरुण देशमुख यांच्या घराची व अन्नधान्याची मोठ्या प्रमाणात नुकसान झाली असून त्यांना शासनाकडून लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी परिसरातील सामाजिक कार्यकर्ते विलास देशमुख यांनी केली आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र खरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.